राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वयमध्ये लिहून ठेवायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर महाराष्ट्रात एका भागामध्ये अवकाळी पाऊस दरवर्षी येणार हे वयमध्ये लेवणं ठेवायचं आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यभर काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही सहा तारखेपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र तीन आणि चार पाच डिसेंबरच्या दरम्यान काय होणार आहे की आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं आपल्या जे सीमालगतचे जिल्हे येतं त्याच्यामध्ये जिल्ह्यामधले काही गावामध्ये काय होणार आहे मग अक्कोलकोट झालं जत झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा झालं सांगली जिल्हा झालं कोल्हापूर शिरोळ तालुका त्याच्यानंतर सातारा जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर दोन पुणे इकडे कडाष्टी बीड म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडं म्हणजे चा, आ, तीन दिशेंबर, चार तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी थेंब पडणार आहेत म्हणून हा अंदाज सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही पण हे आबाळ असल्यामुळे राज्यामध्ये दिवसादेखील धुय असणार आहे म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर सगळीकडेच म्हणजे जितके विभाग आहेत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश सगळीकडंच काय होणार आहे सहा तारखेपासून परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर वातावरण एकदम क्लिअर होऊन जाईल म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं पण ह्या तीन दिवस तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्राकडंच तुरळक ठिकाणी काही गावामध्ये तुरळक गावामध्ये बोटा मिरणाऱ्या गावामध्ये पाऊस पडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा हरभरा असाल तर तुम्ही पाणी सुरू करा गहू पेरू शका आणखीन दहा डिसेंबर पर्यंत कापूस उपटून गहू पेरायला जमतो म्हणून पण त्याला थोडं पाणी लागतं म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे डिसेंबरमध्ये आता परत एकदा चांगली थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं सा तर राज्यामध्ये जवळपास दहा जानेवारीपर्यंत चांगली तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तसेच जे डाळिंब उत्पाद डाळिंब डाळिंबाचे शेतकरी द्राक्षाचे शेतकरी आणि वेलवर्गीयवाले शेतकरी म्हणजे सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर आणि पच्च नाशिक जिल्ह्यातल्या ते शेतकऱ्याला सांगू इच्छितो की धुईमुळे जर तुमचं नुकसान होत असेल तर राज्यात जवळपास आणखी नंबर जवळपास पाच तारखेपर्यंत दिवसादेखील धुई राहणार आहे दिवसा जमिनीवर धुई उतारणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचं आणि तुम्ही तुमच्या फवारण्याच्या कसं नियोजन लावायचं तसं करायचं फक्त राज्यात मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये जर जत अक्कुलकोट त्याच्यानंतर मंगसुरी म्हणजे कर्नाटकमध्ये कुलबुर्गी त्या तसं तिकडं शिरोळ शिरोळ राधानगरी कोल्हापूर ह्या पट्ट्यामध्ये थोडं तुरळक पावसाचं वातावरण आहे म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पुण्याचा काही भाग इकडं बीड जिल्ह्याचा कडा तिकडला काही भागामध्ये आहे तुरळक तुरळक ठिकाणी थेंब जाणवतील म्हणजे तीन चार पाच या तीन दिवसामध्ये खूप काय मोठा पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही घाबरून जायचं गरज नाही पण राज्यात मात्र हे या चार राज्या चार राज्यात आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक ह्या चार राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे त्याच्यामुळं बाजूला पण महाराष्ट्र आहे म्हणून त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे ढगाळ वातावरण राहिलं तर तुरीला फुलं चांगले निघतात म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं ढगाळ वातावरण असण्यामुळे आणखी एक तुम्हाला सांगू इच्छितो सरासरी परिस्थिती असते अशी असती जर ढगाळ वातावरण असलं तर रात्री देखील गर्मी जाणवती पण हे उलट आहे हे ढगाळ वातावरण जरी असलं ना रात्रीत याला मात्र अकरा बारा अंश सेल्सिअस पारा थंडीचा राहणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वयमध्ये लेवणच ठेवायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर महाराष्ट्रात एका भागामध्ये अवकाळी पाऊस दरवर्षी येणार हे वयमध्ये लेवणच ठेवायचं आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यभर काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही सहा तारखेपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र तीन आणि चार पाच डिसेंबरच्या दरम्यान काय होणार आहे की आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या राज्यांमध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं आपल्या जे सीमालगतचे जिल्हे येतं त्याच्यामध्ये जिल्ह्यामधले काही गावामध्ये काय होणार आहे मग अक्कोलकोट झालं जत झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा झालं सांगली जिल्हा झालं कोल्हापूर शिरोळ तालुका त्याच्यानंतर सातारा जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर दोन पुणे इकडं कडा अष्टी बीड म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडं म्हणजे चार तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी थेंब पाडणार आहेत म्हणून हा अंदाज सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही पण हे आभाळ असल्यामुळे राज्यामध्ये दिवसादेखील धुळे असणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर सगळीकडे म्हणजे जितके विभाग आहेत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश सगळीकडंच काय होणार आहे सहा तारखेपासून परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर वातावरण एकदम क्लिअर होऊन जाईल म्हणून हे देखील लक्षात यायचं पण ह्या तीन दिवसमध्ये तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्राकडंच तुरळक ठिकाणी काही गावामध्ये तुरळक गावामध्ये बोटा आहे गावामध्ये पाऊस पडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा हरभरा असल तर तुम्ही पाणी सुरू करा गहू पेरू शका आणखीन दहा डिसेंबर पर्यंत कापूस उपटून गहू पेरायला जमतो म्हणून पण त्याला थोडं पाणी लागतं म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे डिसेंबरमध्ये आता परत एकदा चांगली थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये जवळपास दहा जानेवारीपर्यंत चांगली तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तसेच जे डाळिंब उत्पाद डाळिंब डाळिंबाचे शेतकरी द्राक्षाचे शेतकरी आणि वेलवर्गीयवाले शेतकरी म्हणजे सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर आणि पच् नाशिक जिल्ह्यातल्या ते शेतकऱ्याला सांगू इच्छितो की धुईमुळे जर तुमचं नुकसान होत असेल तर राज्यात जवळपास आणखी नंबर जवळपास पाच तारखेपर्यंत दिवसादेखील धुई राहणार आहे दिवसा जमिनीवर धुई उतारणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचं आणि तुम्ही तुमच्या फवारण्याच्या कसं नियोजन लावायचं तसं करायचं फक्त राज्यात मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये जर ज जर अक्कुलकोट त्याच्यानंतर मंगसुरी म्हणजे कर्नाटकमध्ये कुलबुर्गी त्या तसं तिकडं शिरोळ शिरोळ राधानगरी कोल्हापूर ह्या पट्ट्यामध्ये थोडं तुळ पावसाचं वातावरण आहे म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पुण्याचा काही भाग इकडं बीड जिल्ह्याचा कडाशी तिकडला काही भागामध्ये म्हणजे तुरळक तुरळक ठिकाणी जाण होतील म्हणजे तीन चार पाच ह्या तीन दिवसामध्ये खूप काय पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही घाबरून जायचं गरज नाही पण राज्यात मात्र हे या चार राज्या चार राज्यात आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक ह्या चार राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे त्याच्या बाजूला पण महाराष्ट्र आहे म्हणून त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे ढगाळ वातावरण राहिलं तर तुरीला फुलं चांगले निघतात म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं ढगाळ वातावरण असण्यामुळे आणखी एक तुम्हाला सांगू इच्छितो सरासरी परिस्थिती असते अशी असती जर ढगाळ वातावरण असलं तर रात्री देखील गर्मी जाणवती पण हे उलट आहे हे ढगाळ वातावरण जरी असलं ना रात्री मात्र अकरा बारा अंश सेल्सिअस पारा थंडीचा राहणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वयमध्ये लेवणं ठेवायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर महाराष्ट्रात एका भागामध्ये अवकाळी पाऊस दरवर्षी येणार हे वयमध्ये लेवणं ठेवायचं आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यभर काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही सहा तारखेपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र तीन आणि चार पाच डिसेंबरच्या दरम्यान काय होणार आहे की आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं आपल्या जे सीमालगतचे जिल्हे येतं त्याच्यामध्ये जिल्ह्यामधले काही गावामध्ये काय होणार आहे मग अक्कोलकोट झालं जत झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा झालं सांगली जिल्हा झालं कोल्हापूर शिरोळ तालुका त्याच्यानंतर सातारा जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर दोन पुणे इकडं कडा बीड म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडं म्हणजे चा, तीन दिशेंबर, चार तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी थेंब पडणार आहेत म्हणून हा अंदाज सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे काही पाऊस पडणार नाही ना त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही पण हे आबाळ असल्यामुळे राज्यामध्ये दिवसादेखील धुया असणार आहे म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर सगळीकडे म्हणजे जितके विभाग आहेत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश सगळीकडेच काय होणार आहे सहा तारखेपासून परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर वातावरण एकदम क्लिअर होऊन जाईल म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं पण ह्या तीन दिवस मध्ये तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी काही गावामध्ये तुरळक गावामध्ये बोटा मिरणाऱ्या गावामध्येच पाऊस पडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा हरभरा असेल तर तुम्ही पाणी सुरू करा गहू पेरू शका आणखीन दहा डिसेंबर पर्यंत कापूस उपटून गहू पेरायला जमतो म्हणून पण त्याला थोडं पाणी लागतं म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे डिसेंबरमध्ये आता परत एकदा चांगली थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं सा तर राज्यामध्ये जवळपास दहा जानेवारीपर्यंत चांगली तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तसेच जे डाळिंब उत्पाद डाळिंब डाळिंबाचे शेतकरी द्राक्षाचे शेतकरी आणि वेलवर्गीयवाले शेतकरी म्हणजे सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर आणि पच् नाशिक जिल्ह्यातल्या ते शेतकऱ्याला सांगू इच्छितो की धुईमुळे जर तुमचं नुकसान होत असेल तर राज्यात जवळपास आणखी नंबर जवळपास पाच तारखेपर्यंत दिवसादेखील धुई राहणार आहे दिवसा जमिनीवर धुई उतारणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचं आणि तुम्ही तुमच्या फवारण्याच्या कसं नियोजन लावायचं तसं करायचं फक्त राज्यात मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये जर जत अकुलकोट त्याच्यानंतर मंगसुरी म्हणजे कर्नाटकमध्ये कुलबुर्गी त्या तसं तिकडं शिरोळ शिरोळ राजानगरी कोल्हापूर ह्या पट्ट्यामध्ये थोडं तुरळक पावसाचं वातावरण आहे म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पुण्याचा काही भाग इकडं बीड जिल्ह्याचा कडाशी तिकडला काही भागामध्ये म्हणजे तुरळक तुरळक ठिकाणी थेंब जाणवतील म्हणजे तीन चार पाच ह्या तीन दिवसामध्ये खूप काय मोठा पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही घाबरून जायचं गरज नाही पण राज्यात मात्र हे या चार राज्याम चार राज्यात आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक ह्या चार राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे त्याच्या बाजूला पण महाराष्ट्र आहे म्हणून त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे ढगाळ वातावरण राहिलं तर तुरीला फुलं चांगले निघतात म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं ढगाळ वातावरण असण्यामुळे आणखी एक तुम्हाला सांगू इच्छितो सरासरी परिस्थिती असते अशी असते जर ढगाळ वातावरण असलं तर रात्री देखील गर्मी जाणवती पण हे उलट आहे हे ढगाळ वातावरण जरी असलं ना रात्रीत याला मात्र अकरा बारा अंश सेल्सिअस पारा थंडीचा राहणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वयमध्ये लेवणच ठेवायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर महाराष्ट्रात एका भागामध्ये अवकाळी पाऊस दरवर्षी येणार हे वयमध्ये लेवून ठेवायचं आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यभर काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही सहा तारखेपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र तीन आणि चार पाच डिसेंबरच्या दरम्यान काय होणार आहे की आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या जे सीमालगतचे जिल्हे येतं त्याच्यामध्ये जिल्ह्यामधले काही गावामध्ये काय होणार आहे मग अक्कलकोट झालं जत झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा झालं सांगली जिल्हा झालं कोल्हापूर शिरोळ तालुका त्याच्यानंतर सातारा जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर दोन पुणे इकडं कडाष्टी बीड म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडं म्हणजे चार तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी थेंब पाडणार आहेत म्हणून हा अंदाज सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश सगळीकडं काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही पण हे आबाळ असल्यामुळे राज्यामध्ये दिवसादेखील धुये असणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर सगळीकडे म्हणजे जितके विभाग आहेत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश सगळीकडेच काय होणार आहे सहा तारखेपासून परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर वातावरण एकदम क्लिअर होऊन जाईल म्हणून हे देखील लक्षात यायचं पण ह्या तीन दिवस मध्ये तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी काही गावामध्ये तुरळक गावामध्ये बोटा मिरणाऱ्या गावामध्ये पाऊस पडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा हरभरा असाल तर तुम्ही पाणी सुरू करा गहू पेरू शका आणखीन दहा डिसेंबर पर्यंत कापूस उपटून गहू पेरायला जमतो म्हणून पण त्याला थोडं पाणी लागतं म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे डिसेंबरमध्ये आता परत एकदा चांगली थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं सा तर राज्यामध्ये जवळपास दहा जानेवारीपर्यंत चांगली तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तसेच जे डाळिंब उत्पाद डाळिंब डाळिंबाचे शेतकरी द्राक्षाचे शेतकरी आणि वेलवर्गीयवाले शेतकरी म्हणजे सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर आणि पच् नाशिक जिल्ह्यातल्या ते शेतकऱ्याला सांगू इच्छितो की धुईमुळे जर तुमचं नुकसान होत असेल तर राज्यात जवळपास आणखी नंबर जवळपास पाच तारखेपर्यंत दिवसादेखील धुई राहणार आहे दिवसा जमिनीवर धुई उतारणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा आणि तुम्ही तुमच्या फवारण्याच्या कसं निवेदन लावायचं तसं करायचं फक्त राज्यात मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये जर ज जर अक्कुलकोट त्याच्यानंतर मंगसुरी म्हणजे कर्नाटकमध्ये कुलबुर्गी त्या तसं तिकडं शिरोळ शिरोळ राधानगरी कोल्हापूर ह्या पट्ट्यामध्ये थोडं तुरळक पावसाचं वातावरण आहे म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पुण्याचा काही भाग इकडं बीड जिल्ह्याचा कडा तिकडला काही भागामध्ये आहे म्हणजे तुरळक तुरळक ठिकाणी थेंब जाणवतील म्हणजे तीन चार पाच या तीन दिवसामध्ये खूप काय मोठा पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही घाबरून जायचं गरज नाही पण राज्यात मात्र हे आप या चार राज्याम चार राज्यात आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक ह्या चार राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे त्याच्या बाजूला पण महाराष्ट्र आहे म्हणून त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे ढगाळ वातावरण राहिलं तर तुरीला फुलं चांगले निघतात म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं ढगाळ वातावरण असण्यामुळे आणखी एक तुम्हाला सांगू इच्छितो सरासरी परिस्थिती असते अशी असते जर ढगाळ वातावरण असलं तर रात्री देखील गर्मी जाणवती पण हे उलट आहे हे ढगाळ वातावरण जरी असलं ना रात्रीतरी मात्र अकरा बारा अंश सेल्सिअस पारा थंडीचा राहणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वयमध्ये लेवण ठेवायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर महाराष्ट्रात एका भागामध्ये अवकाळी पाऊस दरवर्षी येणार हे वयमध्ये लेवणं ठेवायचं आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यभर काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही सहा तारखेपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र तीन आणि चार पाच डिसेंबरच्या दरम्यान काय होणार आहे की आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या जे सीमालगतचे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये जिल्ह्यामधले काही गावामध्ये काय होणार आहे मग अक्कोलकोट झालं जत झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा झालं सांगली जिल्हा झालं कोल्हापूर शिरोळ तालुका त्याच्यानंतर सातारा जिल्हा सातारा जिल्ह्याला त्याच्यानंतर दोन पुणे इकडं कडा बीड म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडं म्हणजे चा, आ, तीन दिशेंबर, चार तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी थेंब पडणार आहेत म्हणून हा अंदाज सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही पण हे आभाळ असल्यामुळे राज्यामध्ये दिवसादेखील धुये असणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर सगळीकडे म्हणजे जितके विभाग आहेत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडेच काय होणार आहे सहा तारखेपासून परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर वातावरण एकदम क्लिअर होऊन जाईल म्हणून हे देखील लक्षात यायचं पण ह्या तीन दिवस मध्ये तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्राकडंच तुरळक ठिकाणी काही गावामध्ये तुरळक गावामध्ये बोट आहे गावामध्ये पाऊस पडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा हरभरा असल तर तुम्ही पाणी सुरू करा गहू पेरू शका आण आणखीन दहा डिसेंबर पर्यंत कापूस उपटून गहू पेरायला जमतो म्हणून पण त्याला थोडं पाणी लागतं म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे डिसेंबरमध्ये आता परत एकदा चांगली थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये जवळपास दहा जानेवारीपर्यंत चांगली तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तसेच जे डाळिंब उत्पादन डाळिंब डाळिंबाचे शेतकरी द्राक्षाचे शेतकरी आणि वेलवर्गीयवाले शेतकरी म्हणजे सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्यातल्या ते शेतकऱ्यात सांगू इच्छितो की धुईमुळे जर तुमचं नुकसान होत असेल तर राज्यात जवळपास आणखी नंबर जवळपास पाच तारखेपर्यंत देखील धुई राहणारे दिवसा जमिनीवर धुई उतारणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचं आणि तुम्ही तुमच्या फवारण्याच्या कसं नियोजन लावायचं तसं करायचं फक्त राज्यात मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये जर जत ज़, अक्कुलकोट त्याच्यानंतर मंगसुरी म्हणजे कर्नाटकमध्ये कुलबुर्गी त्या तसं तिकडं शिरोळ शिरोळ राधानगरी कोल्हापूर ह्या पट्ट्यामध्ये थोडं तुरळक पावसाचं वातावरण आहे म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पुण्याचा काही भाग इकडं बीड जिल्ह्याचा कडा तिकडला काही भागामध्ये आहे म्हणजे तुरळक तुरळक ठिकाणी थिंब जाणवतील म्हणजे तीन चार पाच या तीन दिवसामध्ये खूप काय मोठा पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही घाबरून जायचं गरज नाही पण राज्यात मात्र हे आप या चार राज्याम चार राज्यात आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक ह्या चार राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे त्याच्यामुळं बाजूला पण महाराष्ट्र आहे म्हणून त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे ढगाळ वातावरण राहिलं तर तुरीला फुलं चांगले निघतात म्हणून हे सगळं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं ढगाळ वातावरण असण्यामुळे आणखी एक तुम्हाला सांगू इच्छितो सरासरी परिस्थिती असते अशी असती जर ढगाळ वातावरण असलं तर रात्री देखील गर्मी जाणवती पण हे उलट आहे हे ढगाळ वातावरण जरी असलं ना रात्री मात्र अकरा बार्शे अंश सेल्सिअस पारा थंडीचा राहणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वयमध्ये लेवण ठेवायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर महाराष्ट्रात एका भागामध्ये अवकाळी पाऊस दरवर्षी येणार हे वयमध्ये लेवणं ठेवायचं आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यभर काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही सहा तारखेपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र तीन आणि चार पाच डिसेंबरच्या दरम्यान काय होणार आहे की आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या जे सीमालगतचे जिल्हे येतं त्याच्यामध्ये जिल्ह्यामधले काही गावामध्ये काय होणार आहे मग अक्कोलकोट झालं जत झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा झालं सांगली जिल्हा झालं कोल्हापूर शिरोळ तालुका त्याच्यानंतर सातारा जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर दोन पुणे इकडं कडाष्टी बीड म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडं म्हणजे चा, आ, तीन दिशेंबर, चार तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी थेंब पडणार आहेत म्हणून हा अंदाज सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश सगळीकडे काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही चिंता करायची गरज नाही पण हे आभाळ असल्यामुळे राज्यामध्ये दिवसादेखील धुळे असणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर सगळीकडे म्हणजे जितके विभाग आहेत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश सगळीकडेच काय होणार आहे सहा तारखेपासून परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर वातावरण एकदम क्लिअर होऊन जाईल म्हणून हे देखील लक्षात यायचं पण ह्या तीन दिवस मध्ये तीन डिसेंबर चार डिसेंबर आणि पाच डिसेंबरच्या दरम्यान फक्त पश्चिम महाराष्ट्राकडेच तुरळक ठिकाणी काही गावामध्ये तुरळक गावामध्ये बोट मिळणारे गावामध्येच पाऊस पडणार आहे सगळीकडे काही पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हरभरा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा हरभरा असाल तर तुम्ही पाणी सुरू करा गहू पेरू शका आणखीन दहा डिसेंबर पर्यंत कापूस उपटून गहू पेरायला जमतो म्हणून पण त्याला थोडं पाणी लागतं म्हणून हे लक्षात यायचं आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे डिसेंबरमध्ये आता परत एकदा चांगली थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं सा तर राज्यामध्ये जवळपास दहा जानेवारीपर्यंत चांगली तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तसेच जे डाळिंब डाळिंबाचे शेतकरी द्राक्षाचे शेतकरी आणि वेलवर्गीयवाले शेतकरी म्हणजे सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर आणि पच् नाशिक जिल्ह्यातल्या ते शेतकऱ्याला सांगू इच्छितो की धुईमुळे जर तुमचं नुकसान होत असेल तर राज्यात जवळपास आणखी नंबर नंग जवळपास पाच तारखेपर्यंत दिवसादेखील धुई राहणार आहे दिवसा जमिनीवर धुई उतारणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचं आणि तुम्ही तुमच्या फवारण्याच्या कसं नियोजन लावायचं तसं करायचं फक्त राज्यात मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये जर जत अक्कुलकोट त्याच्यानंतर मंगसुरी म्हणजे कर्नाटकमध्ये कुलबुर्गी त्या तसं तिकडं शिरोळ शिरोळ राधानगरी कोल्हापूर ह्या पट्ट्यामध्ये थोडं तुरळक पावसाचं वातावरण आहे म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पुण्याचा काही भाग इकडं बीड जिल्ह्याचा कडा तिकडला काही भागामध्ये म्हणजे तुरळक तुरळक ठिकाणी थेंबदा होतील म्हणजे तीन चार पाच ह्या तीन दिवसामध्ये खूप काय मोठा पाऊस पडणार नाही त्याच्यामुळं काही घाबरून जायचं गरज नाही पण राज्यात मात्र हे आप या चार राज्याम चार राज्यात आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक ह्या चार राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे त्याच्या बाजूला पण महाराष्ट्र आहे म्हणून त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे ढगाळ वातावरण राहिलं तर तुरीला फुलं चांगले निघतात म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं ढगाळ वातावरण असण्यामुळे आणखी एक तुम्हाला सांगू इच्छितो सरासरी परिस्थिती असते अशी असते जर ढगाळ वातावरण असलं तर रात्री देखील गर्मी जाणवती पण हे उलट आहे हे ढगाळ वातावरण जरी असलं ना रात्री मात्र अकरा बारा अंश सेल्सिअस पारा थंडीचा राहणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक वयमध्ये लेवणं ठेवायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर महाराष्ट्रात एका भागामध्ये अवकाळी पाऊस दरवर्षी येणार हे वयमध्ये लेवणं ठेवायचं आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो चांगलं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यभर काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही सहा तारखेपासून परत राज्यात थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र तीन आणि चार पाच डिसेंबरच्या दरम्यान काय होणार आहे की आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं आपल्या जे सीमालगतचे जिल्हे येतं त्याच्यामध्ये जिल्ह्यामधले काही गावामध्ये काय होणार आहे मग अक्कोलकोट झालं जत झालं त्याच्यानंतर